एका शहराच्या रेल्वे स्टेशनवर एक भिकारी राहत होता. तो तिथे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांमधील प्रवाशांकडून भीक मागून आपले पोट भरत असे. एके दिवशी जेव्हा तो भीक मागत होता तेव्हा त्याला सूट बूट घातलेला एक उंच माणूस दिसला. त्याने विचार केला की हा माणूस खूप श्रीमंत दिसतो आहे, याच्याकडून भीक मागितल्यास तो मला नक्कीच चांगले पैसे देईल. तो त्या उंच माणसाकडे भीक मागू लागला. भिकाऱ्याला पाहून त्या उंच माणसाने म्हटले, तू नेहमी मागतच असतोस, कधी कोणाला काही देतोस की नाही? भिकारी म्हणाला, साहेब, मी तर भिकारी आहे, नेहमी लोकांकडून मागतच राहतो. माझी एवढी ऐपत नाही की मी कोणाला काही देऊ शकेन. उंच माणूस म्हणाला, जेव्हा तू कोणाला काही देऊ शकत नाहीस तेव्हा तुला मागण्याचाही कोणताही हक्क नाही. मी एक व्यापारी आहे आणि माझा देवाणघेवाणीवर विश्वास आहे. जर तुझ्याकडे मला काही देण्यासाठी असेल तरच मी तुला बदल्यात काही देऊ शकेन. इतके बोलून तो उंच माणूस ट्रेनमध्ये बसून निघून गेला. इकडे भिकारी त्याच्या बोलण्याबद्दल विचार करू लागला. त्या उंच माणसाने सांगितलेली गोष्ट त्या भिकाऱ्याच्या मनात घर करून गेली. तो विचार करू लागला की बहुतेक मला भीक म्हणून जास्त पैसे म्हणूनच मिळत नसावेत, कारण मी त्याच्या बदल्यात कोणाला काही देत नाही. पण मी तर भिकारी आहे, कोणाला काही देण्यालायकही नाही. पण कधीपर्यंत मी लोकांना काहीही न देता फक्त मागतच राहणार? खूप विचार केल्यानंतर त्या भिकाऱ्याने निर्णय घेतला की जो कोणी त्याला भीक देईल त्याच्या बदल्यात तो त्या व्यक्तीला काहीतरी नक्की देईल. पण आता त्याच्या मनात हा प्रश्न होता की तो स्वतः भिकारी आहे, तर भिकेच्या बदल्यात तो इतरांना काय देऊ शकतो? हा विचार करत त्याचे दोन दिवस निघून गेले, पण त्याला त्याच्या प्रश्नाचे कोणतेही उत्तर सापडले नाही. तिसऱ्या दिवशी जेव्हा तो स्टेशनजवळ बसला होता तेव्हा त्याची नजर काही फुलांवर पडली, जी स्टेशनच्या आसपासच्या झाडांवर फुलली होती. त्याने विचार केला की का नाही मी लोकांना भिकेच्या बदल्यात काही फुले देऊ. त्याला हा विचार चांगला वाटला आणि त्याने तिथून काही फुले तोडली. आता तो ट्रेनमध्ये भीक मागण्यासाठी गेला. आता जेव्हा कोणी त्याला भीक देत असे तेव्हा तो भीक देणाऱ्याच्या बदल्यात त्याला काही फुले देत असे. ती फुले लोक आनंदाने आपल्याजवळ ठेवत असत. आता भिकारी रोज फुले तोडायचा आणि भिकेच्या बदल्यात ती फुले लोकांमध्ये वाटायचा. काही दिवसांत त्याला जाणवले की आता त्याला खूप जास्त लोक भीक देऊ लागले आहेत. तो स्टेशनजवळची सगळी फुले तोडून आणायचा. जोपर्यंत त्याच्याकडे फुले असत तोपर्यंत त्याला खूप लोक भीक देत असत, पण जेव्हा फुले वाटून संपून जात तेव्हा त्याला भीकही मिळत नसे. आता रोज असंच चालू राहिलं. एके दिवशी जेव्हा तो भीक मागत होता तेव्हा त्याने पाहिले की तोच उंच माणूस ट्रेनमध्ये बसलेला आहे, ज्याच्यामुळे त्याला भिकेच्या बदल्यात फुले देण्याची प्रेरणा मिळाली होती. तो लगेच त्या माणसाजवळ पोहोचला आणि भीक मागताना म्हणाला, आज माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काही फुले आहेत, तुम्ही मला भीक द्या तर मी तुम्हाला बदल्यात काही फुले देईन. त्या उंच माणसाने त्याला भीक म्हणून काही पैसे दिले आणि भिकाऱ्याने काही फुले त्याला दिली. त्या उंच माणसाला ती गोष्ट खूप आवडली. तो म्हणाला, वाह, काय गोष्ट आहे, आज तू माझ्यासारखाच एक व्यापारी बनलास. इतके बोलून फुले घेऊन तो उंच माणूस आपल्या स्टेशनवर उतरला. पण त्या उंच माणसाने सांगितलेली गोष्ट पुन्हा एकदा त्या भिकाऱ्याच्या मनात घर करून गेली. तो वारंवार त्या उंच माणसाने सांगितलेल्या गोष्टीबद्दल विचार करू लागला आणि खूप आनंदी झाला. त्याचे डोळे आता चमकू लागले. त्याला वाटू लागले की आता त्याच्या हाती यशाची ती चावी लागली आहे, ज्याच्याद्वारे तो आपले जीवन बदलू शकतो. तो लगेच ट्रेनमधून खाली उतरला आणि उत्साहाने खूप मोठ्या आवाजात आकाशाकडे पाहून म्हणाला, मी भिकारी नाही, मी तर एक व्यापारी आहे. मी सुद्धा श्रीमंत बनू शकतो. लोकांनी त्याला पाहिले तेव्हा त्यांना वाटले की हा भिकारी बहुतेक वेडा झाला आहे.
आणि दुसऱ्या दिवसापासून तो भिकारी त्या स्टेशनवर पुन्हा कधीच दिसला नाही. पण सहा महिन्यांनंतर याच स्टेशनवर दोन माणसे सूटबूट घालून प्रवास करत होती. दोघांनी एकमेकांना पाहिले तेव्हा त्यापैकी एकाने दुसऱ्याशी हात मिळवला आणि म्हणाला, काय तुम्ही मला ओळखले? दुसरा माणूस म्हणाला, नाही, कारण माझ्या हिशोबाने आपण पहिल्यांदाच भेटत आहोत. पहिला माणूस म्हणाला, नाही, जरा आठवा, आपण पहिल्यांदा नाही तर तिसऱ्यांदा भेटत आहोत. दुसरा माणूस म्हणाला, मला आठवत नाही, तसे आपण पहिल्या दोन वेळा कधी भेटलो होतो? आता पहिला माणूस हसला आणि म्हणाला, आपण पहिल्या दोन वेळा याच ट्रेनमध्ये भेटलो होतो. मी तोच भिकारी आहे ज्याला तुम्ही पहिल्या भेटीत सांगितले होते की मला जीवनात काय करायला पाहिजे आणि दुसऱ्या भेटीत सांगितले की मी खरोखर कोण आहे. दुसरा माणूस हसला आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाला, ओह, आठवले, तू तोच भिकारी आहेस ज्याला मी एकदा भीक देण्यास नकार दिला होता आणि दुसऱ्यांदा मी तुझ्याकडून काही फुले खरेदी केली होती. पण आज तू हा सूटबूट घालून कुठे जात आहेस आणि आजकाल काय करत आहेस? तेव्हा पहिला माणूस म्हणाला, होय, मी तोच भिकारी आहे, पण आज मी फुलांचा एक खूप मोठा व्यापारी आहे आणि याच व्यापाराच्या कामासाठी दुसऱ्या शहरात जात आहे. थोडा वेळ थांबून तो पुन्हा म्हणाला, तुम्ही मला पहिल्या भेटीत निसर्गाचा तो नियम सांगितला होता ज्यानुसार आपण काही देतो तेव्हाच आपल्याला काही मिळते. देवाणघेवाणीचा हा नियम खरोखरच काम करतो, हे मी खूप चांगल्या प्रकारे अनुभवले आहे. पण मी स्वतःला नेहमी भिकारीच समजत राहिलो. याच्या पलीकडे जाऊन मी कधी विचारच केला नाही. आणि जेव्हा तुमची माझी दुसरी भेट झाली तेव्हा तुम्ही मला सांगितले की मी एक व्यापारी बनलो आहे. आता मला समजले होते की मी खरोखर एक भिकारी नाही तर व्यापारी बनलो आहे. मला समजले होते की लोक मला इतकी भीक का देत आहेत, कारण ते मला भीक देत नव्हते तर त्या फुलांची किंमत चुकवत होते. सगळे लोक माझे फूल खरेदी करत होते कारण यापेक्षा स्वस्त फूल त्यांना कुठे मिळणार. मी लोकांच्या नजरेत एक छोटा व्यापारी होतो, पण मी स्वतःच्या नजरेत एक भिकारीच होतो. तुमच्या सांगण्यावरून मला समजले की मी एक छोटा व्यापारी आहे. मी ट्रेनमध्ये फुले वाटून जे पैसे जमा केले होते त्यातून खूप सारे फूल खरेदी केले आणि फुलांचा व्यापारी बनलो. इथल्या लोकांना फूल खूप आवडतात आणि त्यांच्या याच आवडीने मला आज फुलांचा खूप मोठा व्यापारी बनवले आहे. दोघे व्यापारी आता आनंदी होते आणि स्टेशन आल्यावर सोबत उतरले आणि आपल्या व्यापाराच्या गोष्टी करत पुढे निघून गेले. मित्रांनो, या कथेमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. कथेतील उंच व्यापारी द्या आणि घ्या, Give and Takeच्या नियमाला खूप चांगल्या प्रकारे जाणत होता. जगातील सर्व मोठे व्यापारी याच जीवनाच्या नियमाचा उपयोग करून यशस्वी झाले आहेत. हाच फॉर्म्युला त्याने भिकाऱ्यालाही सांगितला. भिकाऱ्याने या नैसर्गिक नियमाला आपलेसे केले आणि त्याचा परिणाम त्याच्या जीवनात स्पष्टपणे दिसू लागला. त्याने आपली विचारसरणी बदलली आणि त्याचे आयुष्य बदलून गेले. ही कथा आपल्याला सांगते की जर आपण आपली विचारसरणी बदलली तर काहीही मिळवता येते. जर आपण स्वतःला कमी लेखत राहिलो तर आपण नेहमीच लहान बनून राहू. मोठे बनण्यासाठी आपल्याला आपली विचारसरणी बदलावी लागेल आणि स्वतःबद्दल मोठे विचार करावे लागतील. कथेचा सारांश हा आहे की यश तुमच्या विचारात लपलेले असते. स्वतःचा आत्मविश्वास जागवा, आपली विचारसरणी मोठी करा आणि बघा कसे तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचता.